मी महारुद्रराम हरिवाघ, पाणलोट समिती सचिव, खडकी घाट. खडकी घाट या गावामध्ये रथयात्रेचं, पाणलोट रथयात्रेचं नियोजन शासनाकडून करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आपल्या गावाची निवड झालेली आहे. तसेच खडकी घाट पाणलोट रथयात्रेनिमित्त आपल्या गावामध्ये विविध स्पर्धेचे आयोजन केले होते आपण. त्यामध्ये आपल्या गावातील महिलांनी, बचत गटातील महिलांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये आपण रांगोळी स्पर्धा घेतल्या होत्या, निबंध स्पर्धा घेतल्या होत्या. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकी घाट, त्याचबरोबर बंकटस्वामी महाविद्यालय खडकी घाट या शाळेमध्ये सुद्धा आपण दोन गट तयार केले होते, लहान गट आणि मोठा गट. या गटामध्ये सुद्धा आपण निबंध स्पर्धा घेतल्या होत्या, रांगोळी स्पर्धा घेतल्या होत्या, भाषण स्पर्धा घेतल्या होत्या. त्याचे प्रथम, द्वितीय, तृतीय असे नंबर काढण्यात आले होते आपले. तर त्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक ज्यांचे आलेत त्यांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांचे बक्षीस वितरण हे येणाऱ्या मान्यवराच्या हस्ते आपल्याला रथयात्रे दिवशी करवायचे आहे. त्याचबरोबर गावामध्ये पाणलोट रथयात्रेनिमित्त आपल्या गावातील बचत गटातील महिला यांनी 14 ते 15 विविध खाद्यपदार्थाचे स्टॉल या ठिकाणी लावणार आहेत व पाणलोट योजनेमधून आपल्या गावाला 2 गॅबियन बांधारे झालेत, आतापर्यंत 200 तलाव झालेत. त्याचे आपल्याला येणाऱ्या मान्यवराच्या हस्ते लोकार्पण करायचे आहे. तसेच त्याबरोबर आपली company Shri Bankatswami Maharaj farmer producer company या कंपनीला कॉम्प्युटर साहित्य व कार्यालयीन साहित्याचे आपल्या लोकार्पण या कार्यक्रमामध्ये करायचे आहे. तसेच आपल्या गावामध्ये फळबाग लागवड याचेही भूमिपूजन आपल्या गावामध्ये करायचे आहे. आपल्या गावामध्ये भूमिपूजन करून फळबाग लागवड ही वाढवायची आहे. असे विविध कार्यक्रम, त्यामध्ये भरपूर कार्यक्रम आहेत आपल्याला, ते इथून पुढे आपल्याला राबवित राहायचे. त्यामुळे ह्या पाणलोट रथयात्रेला आपल्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यायचा आहे. तरी मी सर्वांना एक आवाहन करतो की येणाऱ्या 26 मार्च 2025 रोजी होऊ घातलेल्या पाणलोट रथयात्रेमध्ये गावातील सर्व नागरिकांनी व पाणलोट समितीतील बाळापूर, आंबीलवडगाव, पोतरा या गावातील नागरिकांना मी मोठ्या संख्येने येण्याचे आपल्या गावामध्ये कार्यक्रमाला एक आमंत्रित करतो. धन्यवाद. मी महारुद्रराम हरिवाघ, पाणलोट समिती सचिव, खडकी घाट. खडकी घाट या गावामध्ये रथयात्रेचं, पाणलोट रथयात्रेचं नियोजन शासनाकडून करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आपल्या गावाची निवड झालेली आहे.
तसेच खडकीघाट पानलोट रथयात्रेनिमित्त आपल्या गावामध्ये विविध स्पर्धेचे आयोजन केले होते आपण. त्यामध्ये आपल्या गावातील महिलांनी, बचत गटातील महिलांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये आपण रांगोळी स्पर्धा घेतल्या होत्या, निबंध स्पर्धा घेतल्या होत्या. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकीघाट, त्याचबरोबर बंकटस्वामी महाविद्यालय खडकीघाट या शाळेमध्ये सुद्धा आपण दोन गट तयार केले होते, लहान गट आणि मोठा गट. या गटामध्ये सुद्धा आपण निबंध स्पर्धा घेतल्या होत्या, रांगोळी स्पर्धा घेतल्या होत्या, भाषण स्पर्धा घेतल्या होत्या. त्याचे प्रथम, द्वितीय, तृतीय असे नंबर काढण्यात आले होते आपले. तर त्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक ज्यांचे आलेत त्यांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांचे बक्षीस वितरण हे येणाऱ्या मान्यवराच्या हस्ते आपल्याला रथयात्रे दिवशी करवायचे आहे. त्याचबरोबर गावामध्ये पानलोट रथयात्रेनिमित्त आपल्या गावातील बचत गटातील महिला यांनी 14 ते 15 विविध खाद्यपदार्थाचे स्टॉल या ठिकाणी लावणार आहेत व पानलोट योजनेमधून आपल्या गावाला 2 गॅबियन बांधारे झालेत, आतापर्यंत 200 तलाव झालेत. त्याचे आपल्याला येणाऱ्या मान्यवराच्या हस्ते लोकार्पण करायचे आहे. तसेच त्याबरोबर आपली company Shri Bankatswami Maharaj farmer producer company या कंपनीला कॉम्प्युटर साहित्य व कार्यालयीन साहित्याचे आपल्या लोकार्पण या कार्यक्रमामध्ये करायचे आहे. तसेच आपल्या गावामध्ये फळबाग लागवड याचेही भूमिपूजन आपल्या गावामध्ये करायचे आहे. आपल्या गावामध्ये भूमिपूजन करून फळबाग लागवड ही वाढवायची आहे. असे विविध कार्यक्रम, त्यामध्ये भरपूर कार्यक्रम आहेत आपल्याला, ते इथून पुढे आपल्याला राबवित राहायचे. त्यामुळे ह्या पानलोट रथयात्रेला आपल्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यायचा आहे. तरी मी सर्वांना एक आवाहन करतो की येणाऱ्या 26 मार्च 2025 रोजी होऊ घातलेला पानलोट रथयात्रेमध्ये गावातील सर्व नागरिकांनी व पानलोट समितीतील बाळापूर, आंबीलवडगाव, पोत्रा या गावातील नागरिकांना मी मोठ्या संख्येने येण्याचे आपल्या गावामध्ये कार्यक्रमाला एक आमंत्रित करतो. धन्यवाद.